नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज मी इथे खूपच पौष्टिक असे लाडू बनवत आहे आणि ते कसे बनवते हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केले ना त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर बघा, इथे मी गॅसवरती कढई ठेवली. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी काजू घालून घ्यायचे आहेत. काजू मी स्वच्छ निवडून घेतलेले आहेत आणि काजू आपल्याला तुपामध्ये व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. अगदी त्याचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे. तर बघा, इथे कलरही चेंज व्हायला आलेला आहे आणि आपल्याला एकसारखं हलवतच मीडियम फ्लेमवरती काजू तळून घ्यायचे. तर बघा, इथे काजूही आपले तळून झालेले आहे. खूपच पौष्टिक असा हा पदार्थ आहे लाडू. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे समजेल कसे हे लाडू झालेले आहेत. तर बघा, त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये त्याच वाटीने एक वाटी बदाम घालून घ्यायचे. बदाम पण मी स्वच्छ निवडून घेतलेले आहे. बदाम पण आपल्याला एक दोन तीन मिनिट व्यवस्थित तुपामध्ये तळून घ्यायचे. तर ते तुपात तळताना असे फुगतात थोडेसे थोडेसे तडतड वाजायला लागले की आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. बघा, बदामसुद्धा आपले आता तळून झालेले आहेत. आणि हे जे लाडू आहे ना, जर मुलं आपले बाहेर शिकायला असतील कुठे तर मेसचं खाऊन कंटाळतात, त्यासाठी आपण हे त्यांना असं नाश्त्यासाठी वगैरे थोडंसं पौष्टिक हे असं बनवून देऊ शकतो. तर त्यासाठीच मी हे लाडू बनवत आहे. माझा मुलगा जरा बाहेर आहे तर त्याच्यासाठी मी हे लाडू बनवून देते. तर आता आपल्याला हे थोडेसे एका भांड्यामध्ये काढून थंड करून घ्यायचे आहे. त्यानंतर बघा, मी ते खोबरं किसून घेतलेले आहे. तर जवळजवळ हे अर्धा किलो खोबरं आहे किंवा वाटीनी जर असं म्हणजे वाट्या घेतलं तर सहा ते सात छोट्या छोट्या वाट्या हे खोबरं आहे. आणि हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित एकसारखं हलवत परतून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम किंवा लोच ठेवायची आहे, म्हणजे काय होतं ते खाली खोबरं लागत नाही आणि एकसारखं हलवतच आपल्याला खोबरं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. बघा, खोबऱ्याचा इथे कलर चेंज झालेला आहे. खोबरंही आपलं इथे परतून झालेलं आहे आणि खोबरंसुद्धा आपल्याला परतून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. तर बघा, खोबरं झालं आहे आता परतून आपल्या एका भांड्यामध्ये आपण हे खोबरंसुद्धा काढून घेऊ. आता खोबरं आपलं थंड होतं आहे तोपर्यंत इथे मी चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
आणि हे पीठ मी चाळून घेतलेलं आहे स्वच्छ आणि जे आपलं चपातीचं पीठ आहे तेच पीठ मी घेतलं आहे, वेगळं काही हे दळून आणलेलं नाही आहे. त्यामध्ये दोन मोठे चमचे मी तूप घालून घेते. तुपावरती आपल्याला जवळजवळ हे दहा मिनिट भाजून घ्यायचं आहे बघा. आणि एकदम आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच पीठ भाजून घ्यायचं आहे आणि एकसारखं हलवायचं आहे. जर तुम्ही एकसारखं हलवलं नाही पीठ तर खाली पीठ लागण्याची शक्यता असते, म्हणजे करपण्याची शक्यता असते. त्यासाठी आपल्याला एकसारखं हलवत जवळजवळ दहा मिनिट आपल्याला हे पीठ मस्त मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. त्याचा एकदम असा खमंग वास येतो, तर असा सुवास येईपर्यंत आपल्याला हे पीठ मस्त भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर आपले बघा इथे काजू बदाम पण थंड झालेले आहेत. आता हे मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहे. तर ज्या पद्धतीचा आपण शेंगदाण्याचा कूट बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला म्हणजे एकदम शेंगदाण्याच्या कुटाप्रमाणेच आपल्याला ह्याचा कूट बनवून घ्यायचा आहे. तर बघा इथे मी काजू बदामसुद्धा दळून घेतलेले आहेत आणि या पद्धतीचे ते त्याचं असं कूट बनवून घ्यायचं आहे, थोडासा जाडसर. आता आपलं हे पीठ पण भाजलेलं आहे बघा व्यवस्थित. गॅस बंद करायचा आहे आणि हे एक एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघा मी पीठ एका भांड्यामध्ये काढून घेतले. पीठ थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं एक पाच एक मिनिट. पीठ थंड झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जो आपण काजू बदामचा कूट केलेला आहे तो घालून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला जे खोबरं आहे आपलं, तोपर्यंत आपलं खोबरं थंड झालेलं आहे ना, ते खोबरं आता मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर मी हे दोन बॅचेसमध्ये वाटून घेतलेलं आहे खोबरं. आणि खोबरं वाटून घेण्याचं कारण कसं आहे ना, जर आपण खोबरं असंच जर टाकलं तर ते जे मिश्रण आहे ते थोडंसं भगरळ होतं आणि लाडू बांधायला मग ते लाडू पटकन ओ असे वळल्या जात नाही. म्हणून हे मी नेहमीच लाडू बनवताना मिक मिक्सरला खोबरं वाटून घेते, म्हणजे त्याला थोडंसं तेल सुटतं ना, म्हणजे काजू बदाम आणि खोबरं जर वाटून घेतलं त्याला तेल सुटतं, म्हणजे त्याच्यामध्ये थोडासा असा तेलकटपणा येतो त्या मिश्रणाला आणि लाडू एकदम सोप्या पद्धतीने वळले जातात, म्हणजे ते मिश्रण भगरळ होत नाही. त्यासाठी मी इथे खोबरं पण वाटून घेते. आणि मैत्रिणींनो, जर तुम्हाला हे लाडू वळताना थोडं भगरळ वाटलं तर तुम्ही एखादा चमचा त्याच्यामध्ये तूप गरम करून घालू शकता, असं काही नाही की पण इथे काय ह्या प्रमाणामध्ये एक्स्ट्रा तुम्हाला तूप घालायची आवश्यकता नाही आहे. म्हणजे तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे जर असं व्यवस्थित स सर्व पदार्थांचं प्रमाण घेतलं तर लाडू एकदम व्यवस्थित होतात. पीठ भाजताना आपल्याला जवळजवळ चार चमचे तूप घालायचे आहे. सुरुवातीला दोन चमचे पीठ भाजत असताना दोन चमचे, माझ्याकडनं तो व्हिडिओ थोडासा कट झाला.
त्याच्यामुळे ते दोन चमचे तुम्ही त्यामध्ये घालून घ्या पीठ भाजताना. त्यानंतर पुन्हा कढईमध्ये मी एक चमचा तूप घातले आणि त्याच्यामध्ये जवळजवळ चारशे ग्राम मी गूळ घालून घेतलेला आहे. आणि वाटीने जर म्हटलं तर त्याच सेम वाटीने मी दोन वाट्या गूळ इथे बारीक असा चिरून घेतलेला आहे आणि तो तुपामध्ये घालून आपल्याला तो वितळून घ्यायचा आहे. तर गूळ असा वितळायचा आहे आपल्याला की याचा पाक वगैरे काही बनवायचा नाही आहे, फक्त गूळ वितळला पाहिजे इतपतच आपल्याला ते म्हणजे वितळून घ्यायचं आहे गूळ आणि त्याच्यातल्या गाठी मोडल्या पाहिजे, एकदम स्मूथ झाला पाहिजे. याच पद्धतीने आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे, पाक वगैरे काही बनवायचं नाही. तर बघा इथे पाच एक मिनिटामध्ये व्यवस्थित गूळ वितळला जातो. गॅस बंद करायचा आहे आता आपल्याला आणि लगेचच आपल्याला हे गूळ त्या मिश्रणामध्ये ओतून घ्यायचा आहे खोबऱ्याच्या आणि गरम गरमच आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त एवढीच काळजी घ्यायची की आपल्याला हे उचटणीने मिक्स करायचं आहे, कारण फार गरम आहे, हात भाजण्याची शक्यता असते, त्यामुळे लगेच हात घालू नका मध्ये आणि व्यवस्थित उचटणीने अगदी सर्व बाजूने एकत्र करून असं मिक्स करून घ्या. आणि थोडंसं थंड झाल्यावर मग तुम्ही हाताने ते चोळून घेऊ शकता. तर बघ इथे थोडंसं थंड झालं आहे, आता मी हाताने करून घेते आणि लगेचच लाडू मी इथे वळवून घेणार आहे. तर बघा आता मिश्रणही आपलं थोडंसं थंड झालं आहे आणि या पद्धतीने असे लाडू मी इथे वळ वळवून घेत आहे. खूप सुंदर होतात, खूप टेस्टी होतात, पौष्टिक आहे. जरूर ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की हे लाडू कसे झालेत म्हणून. आणि आपण असं घरीसुद्धा नाश्त्याला हे लाडू बनवू शकतो किंवा आपले मुलं बाहेर असतील, बॅचलर असतील, त्यांनासुद्धा असे या पद्धतीचे लाडू बनवून देऊ शकतो. तर बघा इथे एवढ्या मिश्रणामध्ये जवळजवळ पस्तीस लाडू इथे झालेले आहेत. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. झालेत की नाही छान लाडू बघा. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.